नमस्कार, मी शुभम आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचं स्पेशल बुलेटिन. बातमी येत आहे विलेपार्लेमधून. विलेपार्ले येथील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर शिवजयंती निमित्तानं भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम कामगार सेनेच्या माध्यमातून आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव ठाकरे, अरविंद सावंत, अनिल परब, हारून खान, संजय मानाजी कदम तसेच महिला विभाग प्रमुख अनिता बागवे यांची उपस्थिती होती.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज शिवजयंती निमित्त वर्षा विधानसभेत कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे? आज या ठिकाणी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे येत आहेत, काय सांगा?
आज शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने आज या सांताक्रूज एअरपोर्टवर उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे येणार आहेत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पगुच्छ आम्ही पुष्पहार आम्ही अर्पित करणार आहोत. संध्याकाळी आमच्या पूर्ण वर्सोवा विधानसभेमध्ये वेगवेगळ्या शाखेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम आहेत. तसेच शाखा क्रमांक 64मध्ये आज संध्याकाळी शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक आहे आणि सत्यनारायणाची पूजा वगैरे सगळे आयोजित करण्यात आलेली. शिवस्मारक जो आपल्या अरबी समुद्रात बनणार होता, ज्यावेळी उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी हा मुद्दा खूप जोरात होता आणि त्यावेळी आपल्या या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजीने येऊन त्या अरबी समुद्रात जाऊन तो उद्घाटन पण केला होता. पण त्या दिवसापासून आजपर्यंत या स्मारकाच्या बाबतीत कोण काही बोलत नाही आहे आणि कुठे कुठपण काम गेलेलं आहे कोण काही बोलत नाही आहे. याच्यासाठी आम्ही सगळे या आमच्या विधानसभेमध्ये आवाज उठवणार आहोत.
दुसरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस कुठे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते, तो उत्सव साजरा केला जातो, पण तेवढंच गड किल्ल्यांचं जे आहे, ज्या पद्धतीचं संवर्धन व्हायला पाहिजे त्याकडे कुठेतरी सरकार दुर्लक्ष करते असं वाटतं.
आता गडकिल्ले जे आहेत, गडकिल्लेसाठी वेगळं आता विशेष जे फंड आता देण्यात आलेला आहे आणि त्या फंडातून गडकिल्ल्यांचे संरक्षण करण्यात येणार आहे. यासाठी आम्ही मागणी करत आहोत आणि राज्य सरकार पण देत आहे, त्यामध्ये काय दुर्लक्ष असं नाही आहे. पण जे गडकिल्ले आहे त्याचं संरक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे.
ताई, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज काय सांगाल, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी उत्सव साजरी केले जाते आणि या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून हे जे ठिकाण आहे हे साकारलं गेलेलं आहे आणि आज या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होते, कसं वाटतं?
हे जे ठिकाण आहे आंतरराष्ट्रीय, त्यांना नावसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचंच दिलं आहे आणि हे सगळं किमया आमच्या उद्धव साहेबांनी केलेली आहे.
मी एवढंच सांगेन की हा जो उत्सव आम्ही शिवजयंती म्हणून साजरा करतोय, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आमचे पक्षप्रमुख खरे आहेत आणि हीच शिवसेना खरी आहे. म्हणून आज एवढं बघितलात ना, बाकी कोणी कुठे गेलं काही आम्हाला फरक पडत नाही आहे. आमचे उद्धव साहेब आहेत आणि त्यांच्या मागे हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि हा शिवजयंती कार्यक्रम असाच उत्साह साजरा होत राहणार आहे. उद्धव साहेबांना आम्ही पाठिंबा देत राहणार आहे. आम्हाला कोण गेले त्यांचे सुखदुःख काही नाही आहेत. जे बाडगे होते ते गेलेले आहेत, परंतु जे आहेत ते निष्ठावंत मावळे आहेत आणि हेच छत्रपती शिवाजींचे खरे मावळे आहेत, खरे शिवसैनिक आहेत आणि खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच आहे.
आज या ठिकाणी भव्यदिव्य कार्यक्रम झाला, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आले होते आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की अशा तरुण मुली या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी थांबले होते. कसं वाटतंय भव्यदिव्य पूर्ण वातावरण?
खूप खूप छान वाटतंय आणि या लहान लहान मुली एवढं चांगलं स्वागत करतायत. त्यांच्या पायात चप्पल सुद्धा नाही आहे, उन्हामध्ये उभी आहे मुली. तिकडे ती एक मी मुलगी बघितली, तिला टॉयलेटला बाथरूमला जायचंय पण ती मुलगी तरी फुलं टाकतीये. तर या पद्धतीने आज आमच्या छत्रपती महाराजांची जयंती केली जाते. उद्धव साहेबांना आणि ह्यांना रश्मी वहिनीला आजच्या ह्या आणि आदित्य ठाकरे साहेबांना आजच्या ह्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
विशेष म्हणजे या मान्यवरांचे स्वागत जिजाऊंच्या लेकी या संस्थेच्या चिमुकल्या मुलींनी ढोल ताशांच्या निनादात आणि औक्षणाने केलं. या चिमुकल्या मुलींनी तब्बल 3 ते 4 तास उन्हात उभं राहून आपल्या नेत्यांची आतुरतेने वाट पाहिली. उन्हाच्या झळांनी त्यांचे पाय भाजत होते, अंग घामाने डबडबत होते, पण त्या तसूभरही हलल्या नाहीत. जिजाऊंच्या लेकी ही संस्था गेली कित्येक वर्ष महिला सशक्तीकरण, महिला संरक्षण यासारख्या विषयांवर जनजागृतीचं महत्त्वपूर्ण काम करत आहे. नेमकं त्या लेकींनी काय म्हटलंय, चला तर मग पाहूयात.
ज्या पद्धतीने सर्वांनी मेहनत करून आजचा जो कार्यक्रमामध्ये उत्साह वाढवला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं तुम्ही स्वागत केला, त्यांना समोरासमोर पाहिलात आणि हा पूर्ण कार्यक्रम ज्या पद्धतीसाठी तुम्ही परिश्रम घेतलात त्याबद्दल काय सांगाल?
मी आरुषी आंबेकर जिजाऊंच्या मुलींच्या तर्फे खूप खूप आभारी आहे की मला आज इथे परफॉर्म करायची संधी मिळाली. कार्यक्रम खूप छान होता, ग्रँड होता आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना भेटून खूप आनंद झाला, खूप प्राऊड फील झाला आज की आम्ही आज इकडे परफॉर्म केलं त्याबद्दल. ॲक्च्युली आता आम्ही हे 2018मध्ये ही संस्था आम्ही सुरू केली आहे, तर आम्ही अजून तरी असा कुठला कार्यक्रम राबवत नाही आहोत. ही आमची जस्ट सुरुवात आहे आता असं म्हणायला हरकत नाही. पण अर्थात आम्ही हळूहळू पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि महाराष्ट्राचा हा झेंडा आम्ही आउट ऑफ इंडिया पण रोवू याची आम्हाला खात्री आहे. जय जिजाऊ! हल्लीच्या जगात जे काही चाललंय, स्त्रीवर अत्याचार चालले, त्यासाठी आम्हाला काहीतरी करावं असं. आपण काही आता प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण काही करू शकत नाही, आपण सामाजिक कार्यक्रमातूनच संदेश देऊ शकतो. तर आमचा हा छोटासा प्रयत्न होता मध्ये बरेच असे किस्से होत होते की बलात्कार होत आहेत. आत्ताही पुण्यामध्येही किस्सा झाला. तर त्यासाठी आम्ही इतकंच करू शकतो की जागृती करू देऊ शकतो मुलींना आणि प्रत्येक घरात पालकांनी मुलगी आहे म्हणून तिला घरात दाबून न ठेवता मुलासारखंच तिला कणखर बनवलं पाहिजे.
मुली काय म्हणजे नेमकं संस्था ही संस्थापक कोण आहेत, किती त्याच्यामध्ये मेंबर्स आहेत,
मीच माझ्या पथकामध्ये 30 एक मुली आहेत असं.
संस्थापक तुम्ही स्वतः आहेत, काय तुमचं पूर्ण नाव काय तुमचं?
हो, मी स्वतः आहे. माझं आरुषी ऋषिकेश आंबेकर.
अच्छा, काय म्हणजे डोक्यामध्ये काय संकल्पना होती की संस्था कशासाठी स्थापन करायला पाहिजे होती? आज तुमच्यासोबत या 30-40 मुली जोडलेल्या आहेत,
आता कसं आहे, या सगळ्याच मुली जॉबला जाणार आहेत, मग कोणीही पैसे मिळतात म्हणून येत नाही. प्रत्येकीच्या मनात एक आवड आहे आणि आपली संस्कृती जोपासण्याचं जे ध्यास आहे, जिद्द आहे, ती प्रत्येकीच्या मनात आहे. आणि आज आम्ही परफॉर्म करताना जी मुलींमध्ये एनर्जी असते ना, ती कुठेच मला तरी बघायला मिळाली नाही आहे. मग ती आमच्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे माझ्या पथकात, जी मला असं वाटते इतर ग्रुपमध्ये नसेल.
कसं वाटतं एकतर असं उन्हामध्ये तुम्ही पाहत होता की कुणाच्या पायामध्ये चप्पल नव्हती, ते चटके सहन करत ज्या पद्धतीने तुम्ही परफॉर्म करत होता, याबद्दल काय सांगाल?
काही नाही, असं बोलतं की शिवाजी महाराजांचं बळ आहे आमच्या हातात की हां, खूप हां, पुढेच काही नाही आहे.
शिवाजी महाराजांनी जे केलं त्याच्या पुढे काहीच नाहीये ना, उन्हात खेळायचं ते.
एकदम असं जिद्दीने आम्ही करत होतो की त्यांच्यासाठी करायचं आहे असं. खूप छान वाटत होतं करताना डान्स.
कसं वाटतं, किती दिवस झाले यांच्यासोबत तू काम करतेस आणि काय तुझा अनुभव,
मला 1-2 वर्ष झाली. मी आहे ह्या पथकात आणि सगळे मिळून मिसळून आम्ही मजा करत खेळतो लेझीम.
कसं वाटतंय सर्वांसोबत काम करत असताना?
नाही, आम्हाला मग खूप छान वाटतं सगळ्यांसोबत आम्ही सगळे मिसळून राहतो वगैरे. छान वाटतं आम्हाला सगळे काम करतो ते.
तुझं वय किती आहे आता?
13, 13 वर्ष.
अच्छा, कसं वाटतं यांच्या सर्वांसोबत काम करत असताना?
छान वाटते.
खूप छान वाटलं. आता कसं वाटलं तुला एकदम एनर्जी सोबत?
लय खूप चांगलं वाटलं.
अशाच विविध बातम्यांसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.